धड्याचे नाव आहे वर्षाराणीचे विमान. लेखक कावेरी कर्वे. वर्षाराणी व शारदा या दोघी बहिणी, या दोघी मैत्रिणी. एकदा त्या बोलत बसल्या होत्या. बराच वेळ त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. वर्षाराणी आपल्या बागेचे रसभरीत वर्णन करत होती. शारदा, माझ्या बागेत खूपच फुले आहेत आणि बरं का, कितीतरी रंगीबिरंगी विमानं तिथं सारखी उडत असतात. वर्षाराणीच्या बागेचे वर्णन ऐकून शारदेला आनंद झाला. ती वर्षाराणीला म्हणाली, वर्षाराणी, माझ्याकडं पा माझ्याकडं पाठव ना गं तुझ्याकडची ती विमानं, किती मजा होईल. पाठवशील का गं? हो, जरूर पाठवीन हं. बरं, जाती बाई बाई आता मी, खूपच उशीर झाला. तुझ्याकडे विमान पाठवायचे आहेत ना? वर्षाराणी आपल्या बागेत गेली. शारदा मोठ्या आतुरतेने वर्षाराणीच्या विमानांची वाट पाहत राहिली. त्यानंतर पुष्कळ दिवस गेले. आकाशात ढग जमू लागले. पाऊस पडू लागला. एकदा शारदा घराच्या दारात उभी होती. इतक्यात एक फुलपाखरू तिच्याजवळ आले आणि लगेच पाठोपाठ कितीतरी छोटी छोटी पाखरे तिच्या भोवती भिरभिरू लागली. ती पाहताच शारदेला वर्षाराणीच्या बोलण्याची आठवण झाली. वर्षाराणीचीच विमानं ही, ती स्वतःशीच पुटपुटली. इतक्यात एक पाखरू तिच्याशी बोलू लागले. म्हणाले, शारदाताई, आम्हाला वर्षाराणीनं धाडलं आहे. होय, मग या ना, माझ्या बागेत राहाल? शारदादेवीने विचारले. हो, अवश्य राहू. वर्षाराणीची चिमुकली विमाने शारदेच्या विमानात शारदेच्या बागेत भिरभिरू लागली. शारदा त्या भिरभिरत्या विमानांकडे एकसारखी पाहत बसायची. असेच काही दिवस गेले आणि आणि एके दिवशी ती पाखरे दिसेनाशी झाली. पण गंमत अशी की ती जिथे जिथे बसत त्या त्या झाडांवर, पानांवर, दगडांवर पांढरे खसखशी एवढाले कण मात्र ओळीने चिकटलेले दिसत होते. शारदा अस्वस्थ झाली. तिने त्या फुलपाखरांचा खूप शोध घेतला. एके दिवशी मात्र चार दोन पाखरे तिला स्वस्थ बसलेली आढळली. त्यांच्याही अंगातून तसेच पांढरे कण बाहेर पडताना दिसत होते. ते पाहून शारदादेवीला भारीच वाईट वाटले. तिला वर्षाराणीचा रागही आला. ती स्वतःशीच म्हणाली, वर्षाराणीनं मला फसवलं. खोटारडी कुठली. पळवून नेली माझ्याकडची विमानं. ही दोन चार भिकारडी विमानं तेवढी ठेवली आहेत माझ्याकडं.
ही तर धड उडतसुद्धा नाहीत. शी, त्यांना काय विमानं म्हणायची? शारदा फणकाराने घरात गेली. पण त्या विमानांचा विचार मात्र काही स्वस्थ बसू देईना. वर्षाराणीची विमाने गेली आणि त्याऐवजी खसखशीच्या दाण्यांसारखे हे काय मागे राहिले? शारदेचे कुतूहल जागे झाले. ती त्या इवल्याइवल्या कणांकडेच पाहत राहिली. तिला आता दोन तोच एक छंद जडला. असा एक आठवडा गेला आणि त्यानंतर एक चमत्कार घडला. त्या इवल्याइवल्या कणांतून बारीक बारीक केसाळ प्राणी बाहेर पडले. ते बागेत इकडे तिकडे हिंडू लागले. त्यापैकी एकाला शारदाने सहज गमतीने हात लावला अन काय, त्या इवल्याइवल्या जीवाच्या अंगावरचे काटेच तिच्या बोटांना टोचले. ती रागाने म्हणाली, दुष्ट कुठचा, माझ्या बोटांना काटे बोचले ना? शारदेच्या तोंडचे ते शब्द ऐकताच त्यापैकी काही जीव म्हणाले, शारदाताई, आम्ही काही दुष्ट नाही. इवलासा आमचा जीव, त्यात कोणी इजा करू नये म्हणून देवानं आम्हाला दिले आहेत हे काटे. कशाला हात लावला तुम्ही आम्हाला? म्हणे देवाने दिले आहेत काटे. वा रे वा, कोण रे तुम्ही? आम्हाला सुरवंट म्हणतात. म्हणे आम्ही सुरवंट. आहा रे सुरवंट, असे म्हणतच ती रागाने निघून गेली. यानंतर तर तिने बागेत जाण्याचीही टाळले. असेच काही दिवस गेले, पण पुढे तिला घरात देखील स्वस्थ बसवेना. एके दिवशी ती बागेत गेली आणि पाहते तो काय, सुरवंटांनी बागेतील झाडांचे पानन पान खाऊन टाकले होते. छान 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 वेली विद्रूप झाल्या होत्या. बागेची ही नासधूस पाहून शारदेला दुःख झाले. या सुरवंटांना ससेमिरा केव्हा एकदाचा सुटेल असे तिला होऊन गेले. असेच काही दिवस गेले आणि एके दिवशी ते सुरवंट बागेतून पार नाहीसे झाले ते पाहून शारदेला आनंद झाला. पण ते सुरवंट एकाएकी असे नाहीसे नाहीसे झाले. आता पण ते सुरवंट एकाएकी असे कसे नाहीसे झाले? आता हाच विचार तिच्या मनात ठाण मांडून बसला. ती रोज बागेत हिंडायची आणि कुठे एखादा सुरवंट दिसतो का ती पाहायची. पण छे, एकही सुरवंट तिच्या दृष्टीस पडेना. त्या सुरवंटाऐवजी एक नवीन गोष्ट मात्र तिला बागेत आढळली. झाडांच्या फांद्या फांद्यांवर इवलाली छोटी छोटी नाजूक घरटी तिला दिसू लागली. काही तांदळाएवढी, काही पोह्यासारखी, तर काही त्याहून जरा मोठी. काही पानांची, काही काट्यांची तर काही मातीचीही. शारदा त्या घरट्यांकडे घटकाभर पाहतच राहिली.
तिने ती आपल्या आईलाही दाखवली. ते कोश आहेत, असे आईनं तिला सांगितले. शारदेला त्यांचे मोठेच नवल वाटले. आता त्या कोशांकडे बघत बसण्याचा एक नवाच छंद तिला जडला. जवळजवळ एक जवळजवळ महिना दीड महिना तिचा हाच क्रम चालू होता. एके दिवशी अशीच ती एका कोशांकडे एकटक बघत बसली. तोच तिच्या कानावर शब्द आले, दार उघडा दार. शारदेला आश्चर्य वाटले. तिच्या मनात विचार आला, हे सुरवंटच या घरट्यात लपून बसलेले असावेत. नक्की तेच दिसतात. आणि मग ती म्हणाली, कशाला रे दार उघडायचं? तुम्हाला झाडांची पानं खाऊ द्यायला? नाही नाही. मग? लोकांना काटे टोचायला? उघड की दार, मी वर्षाराणीचं विमान आहे. चल, थापा मारू नकोस. खोटं बोलत असलास तर चिरडून टाकीन. आहे कबूल? हो, कबूल. शारदेनं हळूच त्या घरट्याचे दार उघडले आणि खरंच आतून एक सुंदर फुलपाखरू सुळकन बाहेर आले. शारदेच्या अवतीभोवती ते नाचू लागले. त्याच्या मखमली पिवळ्या अंगांवर लाल निळे टिपके फारच खुलून दिसत होते. ते फुलपाखरू सारखे हलत होते, नाचत होते, उडत होते, तरंगत होते. आता या फुलांवर, या क्षणात त्या पानावर, तर लगेच शारदेच्या अंगावर. त्या वळ्यावळ्यांचे अंग रेशमासारखे चमकत होते आणि त्याच्या लांब मिशा तरी किती नाजूक नि लवलवत्या होत्या. उडता उडता ते फुलपाखरू म्हणाले, शारदाताई, चला ना लवकर. मला वर्षा राणीनं पाठवलं आहे. इतक्यात तशीच कितीतरी विमाने बागेत उडू लागली. एक, दोन, पाच. मोजणार तर किती? घरघर नाही, खरखर नाही, धुराचे फवारे नाहीत की कसला आवाज नाही. आणि रंग किती मोहक! प्रत्येकाला वेगळा. ते पाहून शारदा अगदी वेडावून गेली. ती आनंदाने नाचू लागली. तिने मैत्रिणींना हाक मारली, चला गं, चला लवकर. वर्षाराणीची विमानं आली आहेत. इवली इवली विमानं, रंगीबेरंगी विमानं, हलती झुलती विमानं, उडती फिरती विमानं. चला भरभर, माझ्या वर्षाराणीनं भेट पाठवली हो. किती किती चांगली आहे माझी वर्षाराणी. हा धडा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी एस स्टडी चॅलेंज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.